नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरती प्रक्रिया 2025 पदा मित्रांनो कोतवाल प्रश्नपत्रिका संच क्रमांक 8 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा बघा, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झालेला आहे? शिवाजी महाराजांचा जन्म कधी झालेला आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 19 फेब्रुवारी 1630 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोठे आहे? सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे हैदराबाद या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांची पोलीस अकॅडमी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, हैदराबाद स्टेट यावर्षी भारतात विलीन करण्यात आलेले आहे. हैदराबाद स्टेट यावर्षी म्हणजे कोणत्या वर्षी ते भारतामध्ये विलीन करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1948 मध्ये हैदराबाद स्टेट यावर्षी म्हणजे 1948 मध्ये ते भारतामध्ये विलीन करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कळसुबाई शिखराची उंची डॅश डॅश मीटर आहे. कळसुबाई शिखराची उंची ही डॅश डॅश मीटर आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1646 मीटर ही कळसुबाईची उंची आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, पीत क्रांती खालपैकी कशाशी संबंधित आहे? पीत क्रांती खालपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे तेलबिया उत्पादनाशी पीत क्रांती ही संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विनोबा भावे हे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, अन्ननलिकेची लांबी किती सेंटीमीटर असते? अन्ननलिकेची लांबी ही किती सेंटीमीटर असत असते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 25 सेंटीमीटर ही अन्ननलिकेची लांबी ही असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनलेली आहे? भारताची म्हणजे नौदलातील पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अनामिका राजीव ही काय मित्रांनो भारतीय नौदलातील पहिली महिला म्हणजे हेलिकॉप्टर बनलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, नाकीनऊ येणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आपला ओळखायचा आहे. नाकीनऊ येणे या वाक्यप्रचाराचा आपला योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बेजार होणे, त्याला आपण नाकीनऊ येणे असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना डॅश डॅश यांनी केलेली आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना डॅश डॅश यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सर सय्यद अहमद खान यांनी अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना म्हणजे सर सय्यद अहमद खान यांनी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, कांदे बटाटा यांना कोंब फुटू नये यासाठी कोणत्या किरणाचा वापर केला जातो? बघा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये यासाठी कोणत्या किरणाचा वापर केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गॅमा किरणाचा हा वापर केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? गुगामल राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अमरावती या जिल्ह्यामध्ये गुगामल हे राष्ट्रीय उद्यान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, महाराष्ट्रात ई ऑफिस प्रणाली लागू करण्यात आलेला पहिला जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये ई ऑफिस प्रणाली लागू करणारा पहिला जिल्हा म्हणजे कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सिंधुदुर्ग हा जिल्हा ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, खालपैकी कोणता पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे? खालपैकी कोणता पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह असे म्हटले जाणारा ग्रह आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे चंद्र. चंद्र काय आहे? पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, इंटरपोलचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? इंटरपोलचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे फ्रान्स या ठिकाणी इंटरपोलचे मुख्यालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वजाचा रंग कोणता आहे? महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग आपला सांगायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गडद निळा. काय मित्रांनो? गडद निळा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, वेदाकडे परत जा अशी घोषणा कुणी दिलेली आहे? वेदाकडे परत जा अशी घोषणा कुणी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदाकडे परत जा अशी घोषणा दिलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, पुण्यात आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? पुण्यामध्ये आर्य महिला समाजाची स्थापना ही कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पंडिता रमाबाई यांनी पुण्यामध्ये आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. कोणी केली मित्रांनो? पंडिता रमाबाई यांनी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, भारतातील पहिले फील्ड मार्शल कोण आहेत? बघा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. भारतातील पहिले फील्ड मार्शल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जनरल एफ माणेकशा. काय मित्रांनो? जनरल एफ माणेकशा हे काय ते भारताचे पहिले फील्ड मार्शल आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर डॅश आहे. भारतातील सर्वात उंच पर्वत डॅश हे शिखर आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कांचनगंगा. हे काय मित्रांनो? भारतातील सर्वात उंच शिखर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, नाचता येना अंगण वाकडे या म्हणीशी जास्तीत जास्त जुळणारी म्हण आपल्याला निवडायची आहे. नाचता येना अंगणवाडी या म्हणीशी जुळणारी जास्तीत जास्त म्हण आपल्याला म्हणजे जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो कोणता आहे? कोल्याला द्राक्षे आंबट. हे काय मित्रांनो? नाचता येना अंगणवाकडी या म्हणीशी जुळणारी म्हण आहे. कोणती आहे म्हण? कोल्याला द्राक्षे आंबट. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, भारतात पंचायत राज प्रणाली ही डॅश डॅश स्तरीय प्रणाली आहे. भारतात पंचायत राज प्रणाली ही डॅश डॅश स्तरीय प्रणाली आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 3 स्तरीय प्रणाली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारताच्या राष्ट्रपतीद्वारे राज्यसभेत किती सदस्य नामांकित केले जाऊ शकतात? बघा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. भारताच्या राष्ट्रपतीद्वारे राज्यसभेमध्ये किती सदस्य नामांकित केले जाऊ शकतात म्हणजे निवड केली जाऊ शकते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 12 सदस्यांची ते निवड केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, स्वतंत्र भारताचा शेवटचा ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण होता? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. स्वतंत्र भारताचा शेवटचा ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण होता?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लॉर्ड माउंटबेटन हा काय होतो मित्रांनो? भारताचा शेवटचा ब्रिटिश गव्हर्नर जनरल बनलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, गीत गोविंदा ही साहित्यकृती कोणाची आहे? गीत गोविंदा ही साहित्यकृती कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जयदेव यांची आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, कोणत्या वर्षी पोर्तुगीजांनी मुंबईवर कब्जा केला होता? कोणत्या वर्षी पोर्तुगीजांनी मुंबईवर कब्जा केला होता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1534 मध्ये पोर्तुगीजांनी मुंबईवर कब्जा केला होता. कधी केला होता? 1534 मध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, लोकसभेच्या सर्वाधिक जागा कोणत्या राज्यामध्ये आहे? लोकसभेच्या सर्वाधिक जागा हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र हे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दर्पण. दर्पण काय मित्रांनो? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, सुवर्णतंतू हे खालपैकी कोणत्या कपड्याचा संदर्भ देतात? सुवर्णतंतू हे खालपैकी कोणत्या कपड्याचा संदर्भ देत असतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ताग. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, लेखनीय नामाचे अनेक वचन ओळखायचे आहे. लेखनीय नामाचे आपला अनेक वचन म्हणजे ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लेखण्या. काय मित्रांनो? लेखन या शब्दाचे अनेक वचन म्हणजे लेखण्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, गाजर या वनस्पतीतील जीवनसत्व विपुल प्रमाणात आढळते. गाजर या वनस्पतीतील जीवनसत्व विपुल प्रमाणामध्ये आढळत असते, म्हणजे जास्त प्रमाणात आढळत असते असा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अ जीवनसत्व हे गाजरामध्ये आढळत असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, त्याची कविता लिहून झाली प्रयोग ओळखायचा आहे. त्याची कविता लिहून झाली आपला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे समापन कर्मणी. काय मित्रांनो? समापन कर्मणी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, खालीलपैकी कशात कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते? खालीलपैकी कशामध्ये कॅल्शियमचे प्रमाण हे जास्त असते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डाळीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण हे जास्त असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, खसखस पिकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपला ओळखायचा आहे. खसखस पिकणे या वाक्यप्रचाराचा आपला अर्थ सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मोठ्याने हसणे, त्याला आपण खसखस पिकणे असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखायचे आहे. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखायचे आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विदुषी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, थुकी झेलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? थुकी झेलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भलती खुशामत करणे, त्याला आपण थुकी झेलणे असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, इस्रायल या देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान कोण आले आहेत? इस्रायलला देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान कोण ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नरेंद्र मोदी हे काय मित्रांनो, इस्रायलला भेट देणारे पहिले पंतप्रधान ठरलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, सुएझ कालवा कोणत्या दोन महासागरांना जोडतो? सुएझ कालवा कोणत्या दोन महासागरांना जोडत असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भूमध्य सागर आणि तांबडा समुद्र यांना सुएझ कालवा हा जोडत असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी हा साजरा केला जातो? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 21 जून या दिवशी हा योग दिवस साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.